ज्योतिबाच्या नावाने
बाजीराव तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा. नमः पार्वती पतये. हर हर.
मी कॉल केला का?
भारत हिंदुस्थान है.
मी म्हटलं मी काय देणार, त्यांच्या ग्रुपमध्ये घातले मी ते ग्रुप आहे की
एक फोटो कोणाला येत नाही माहित आहे.
हा म्हणलं कॅमेराचा ग्रुप कुठं फिरत आहे. असं काय वडिलांचं कसं काय?
श्रीकृष्णावरती चिडते. भगवान येतात, झोपडीत येतात, बसतात आणि माता द्रौपदीला एक अभिवचन देतात की सखे द्रौपदे, मी तुला एक अभिवचन देतो. येणाऱ्या काळामध्ये त्या हस्तिनापुराच्या सिंहासनाकरिता त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावरती एक महाभयंकर युद्ध होईल आणि त्या युद्धाच्या परिणामानंतर त्या हस्तिनापुराच्या सिंहासनावरती युधिष्ठिर सम्राट आणि सम्राज्ञी म्हणून तू बसणार आहेस. हे माझं तुला अभिवचन आहे. भगवान श्रीकृष्णाने माता द्रौपदीला दिलेलं अभिवचन पूर्ण केलं. त्या हस्तिनापुराच्या सिंहासनावरती युधिष्ठिरला बसवलं आणि एक राज एक ध्वज निर्माण केला. तीच संकल्पना, तेच अभिवचन छत्रपती शिवरायांनी भारत मातेला दिलं. प्रश्न बघून रायगडावरती ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सालिवन सखे सात जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला महाराजांनी रायगडावरती बत्तीस मन सुवर्ण सिंहासन स्थापन केलं आणि त्या सिंहासनावरती आरूढ झाले. पहाट झाली, त्या राजाभिषेक दिवसाची पहाट झाली, जगदीश्वराचं दर्शन घेतलं आणि महाराज रायगडाच्या त्या सिंहासनाकडे प्रस्थान करू लागले. आणि प्रस्थान होत असताना महाराजांच्या डोळ्यातून अश्रू अनावर आल्या, अश्रू थांबत नव्हते. आणि ते पाहतात, मासाहेब जिजाऊ विचारतात की शुभा काय रडताय, काय झालं, तुम्ही छत्रपती भारत आलात, हा देश पारतंत्र्यातून स्वातंत्र्याच्या मार्गावर जातोय आणि तुम्ही रडताय का? त्यावेळेला शिवछत्रपती आपल्या आईला सांगतात की आऊसाहेब, मी का रडतो मला सांगू का? मी वाचावा तुमचा शिवबा छत्रपती बाबा हे हिंदवी स्वराज बाबा याकरता माझ्या प्रत्येक युद्धामध्ये, माझ्या प्रत्येक रणसंग्रामामध्ये माझा जीवाभावाचा मावळा मी गमवत आलो. आऊसाहेब, मी आज ज्या पायऱ्या चढणार आहे त्या प्रत्येक पायरीवरती माझा शिवा काशीद आहे, माझा जीवा महाराज, माझा तानाजी आऊसाहेब, माझा बाजी आहे. असं सांगून शिवछत्रपती त्या सिंहासनाच्या पायऱ्या चढून जाऊन त्या सिंहासनावरती आरूढ होतात आणि मस्तकावरती एक छत्र धरतात. आज तुम्हा आम्हाला थोडी कल्पना असेल की शिवाजी महाराजांना ऊन वारा पाऊस लागू नये म्हणून शिवाजी महाराजांनी छत्र धरलं असेल. नाही, ज्या कुरुक्षेत्रात जसं अभिवचन भगवान श्रीकृष्णाने दिलं तसंच अभिवचन छत्रपती शिवरायांनी त्या सिंहासनावरती ते छत्र धरून दिलं की हे भारत माते, हे भूमाते, अवतार भूमी, तुला अनेक वेळा रक्तंबा केलं गेलं, तुझ्या अनेक वेळा तुझ्यावरती घायल करण्यात आलं, त्या परकीयांचा मानवरूपी कर्दनकाळ म्हणून तुझ्या मस्तकावर मी आज छत्र धरतो. गोमातेच्या संरक्षणाकरता, माता भगिनींच्या संरक्षणाकरता, साधू संतांच्या संरक्षणाकरता, गोरगरीब रयतेच्या संरक्षणाकरता तुझ्या मस्तकावर मी छत्र धरतो. शिवछत्रपतींनी तुमच्या आमच्या संरक्षणाकरता रायगडावर सिंहासन स्थापन केलं होतं, तेही सोन्याचं.
का काहीतरी वेगळं पाहिजे, काही कष्टकऱ्यांचं होतं, रयतेचं होतं आणि ते हिंदवी स्वराज होतं आणि हिंदूंचं सिंहासन होतं, म्हणून ते सुवर्ण म्हणजे सोन्याचं होतं. कारण अनेक भड्या परकीय सुलतानांची ती गाद्या होत्या, कोणाचं लाकडाचं होतं, कोणाचं पितळ्याचं होतं, कोणाचं लोखंडाचं होतं. केवळ आणि एकमेव छत्रपती शिवरायांचं सोन्याचं सिंहासन होतं. पण दुर्भाग्य, शिवछत्रपतींच्या निधनानंतर आणि संभाजी महाराजांच्या हत्येनंतर अवघ्या दोनच महिन्यात रायगडावरचं सिंहासन तोडलं गेलं, फोडलं गेलं, लुटलं गेलं. त्यापासून ते आज तक रायगडवरचं सिंहासन पुनर्संस्थापना झाली नाही. आज गेली पाच वर्ष या संघटनेच्या माध्यमातून गावोगावी फिरत असताना आम्ही सांगत असताना हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्राची संकल्पना सगळ्यांची होती, पण ते सांगत असताना हिंदू राष्ट्राच्या दोन पायऱ्या आम्ही सांगत होतो छाती ठोकपणे की पहिली पायरी असणार आहे प्रभू रामचंद्राचं अयोध्यामधलं राम मंदिर आणि दुसरी पायरी असणार आहे छत्रपतींचं सिंहासन. परंतु दुर्भाग्य पहा, प्रभू रामचंद्रांच्या राम मंदिराकरता देश एकवटलं, देशानं निधी अर्पण केली, देश समर्पित झाला, पण दुर्भाग्य ज्या प्रभू रामचंद्राचं अस्तित्व टिकलं छत्रपती शिवरायांमुळे, त्या शिवरायांच्या सिंहासनाकरता हिंदू समाज पुढाकार घेईना. का का वाटी नका ते सिंहासन पुन्हा संस्थापना व्हावी, व्हायला पाहिजे आणि होण्याची काळाची गरज आहे. या देशात जो बाजार चाललाय, नंगाना चाललाय, बलात्कार, गोहत्या, साधू संतांवरती हत्या, मंदिरं फोडली जातात, हे सर्व थांबवण्याकरता रायगडवरचं सिंहासन थांब स्थापन होणं अत्यंत आवश्यक आहे. सरकार कायदा काढतील, दुसरं सरकार आले की तो कायदा पुन्हा बदलतील. या सर्वांवरती नियंत्रण आणण्याकरता रायगडवरचं सिंहासन पाहिजे. आज तुमचं आमचं देवघर आहे, ते देवघर भग्न पडलंय. येत्या वर्षभरात तो देवघर आपल्याला सजवायचा आहे. जसं साडेतीनशे वर्षापूर्वी होता तसंच तो पुन्हा संस्थापना करायची आहे. आणि ते झाल्यानंतर प्रत्येक वर्षी वर्षातून एक दिवस त्याच्या दर्शनाकरता झालाय जायचंय. हिंदवी स्वराज कडा पाळा. माफ करा, घाई गडबडीत पाच दहा मिनिटात सर्व आवरावं लागतंय. का? कारण वेळ ही तितका नाहीये. विषय इतका मोठा आहे की बसून दोन तीन तास सविस्तरपणे बोलावं, परंतु वेळ तितका नाही आहे, म्हणून घाई गडबडीत सांगतोय. ते स्थापन झाल्यानंतर वर्षातून एकदा रायगडावरती आपल्याला शिवाजी महाराजांच्या दर्शनाला जायचं आहे. कडापारा म्हणजे रायगडावरती जावं आणि शिवाजी महाराजांच्या समाधीचं किंवा त्या सिंहासनाचं संरक्षण करावं नाही.
शिवछत्रपती आहेत ते, कोणाच्या संरक्षणाची गरज नाहीये. आपण जायचंय, जाऊन शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर त्या सिंहासनावर जाऊन थांबून बसून एक रात्र घालून जिथं नियोजनामध्ये राहील तिथं जाऊन आपल्या हृदयात तेलवात ज्योत पेटवून यायची आहे. आणि राहिलेले तीनशे चौसष्ट पासष्ट दिवस वर्षाचे आपल्या वाड्या वस्तीत, गावात, जिल्ह्यात, तालुक्यात शिवछत्रपती संभाजी महाराज या विचारधारणेशी राहून काम करायचं आहे. म्हणजे काय करावं? आपण ज्या भागात राहतो, ज्या भागात एकही परस्त्रीवरती मातेला त्याच्यावरती अत्याचार होणार नाही, परस्त्री माते समान मानली जाईल, गोहत्या थांबेल, साधू संतांवरती अत्याचार होणार नाही आणि या देशाविरोधात घोषणा दिल्या जाणार नाही, याकरता आपण तत्पर राहिलं पाहिजे. आणि जर कोणी भडवा हे सर्व करण्याचा प्रयत्न करेल त्याला ताबडतोब ठेचायचं आहे. हे आहे हिंदवी स्वराज कडापाराचं नियोजन. गुरुजींना सात वर्षापूर्वी सुचलं आणि देशाच्या पंतप्रधानांना चार वर्षापूर्वी सुचलं. अग्निवीर जी योजना आणली हा हिंदवी स्वराज या कडापाराचा एक दुसरा भागच आहे. आपण त्यात सहभागी होतोय म्हणजे आपलं भाग्य आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या सानिध्यात राहिलो नाही, तो योग तो काळ पुन्हा एकदा परमात्म्याने आमच्या वाटेला आणलाय आणि ते आपण केलंच पाहिजे. आणि नाही कराल तर याद राखा, आज जी परिस्थिती देशाच्या कानोकोपऱ्यात आहे. मला अनेकांनी सांगितलं, मी ज्या फिरवतो बांगलादेश, बांगलादेश लांब सोडा हो, देशाच्या बाहेर आहे. परिस्थिती बांगलादेशमध्ये काय जरी तुम्हाला चांगले माहिती आहे, पण सांगतोय देशातली परिस्थिती दररोज आहे, दररोज आहे. सिंहासन स्थापन होणं, हिंदवी स्वराज कडापारे नियमित चालू होणं ही काळाची गरज आहे. या सर्व गोष्टींवरती तुम्हीच आळा आणू शकता, दुसरं कोणी करू शकणार नाहीये. आज प्रशासनही तुमच्या आमच्या बाजूने थांबतोय, कारण त्यांनाही ठाऊक आहे हेच पुढं जाऊन या देशाचं संरक्षण करणार आहे. त्यांना चांगली माहिती आहे. आपण हे काम करत असताना एक सुतळीचा तुकडा इकडे तिकडे आपण करत नाही. आपण ज्या वेळेला शिस्तबद्ध दौड जाते, मोहीम जाते, काही जाऊ, आपलं ज्या वेळेला काम जातं प्रशासनही निष्कोनपणे राहतं, कारण हे जात असते वेळी समाजाला काही धोका नाही, प्रशासनालाही माहित आहे. परंतु अनेक मोर्चे, अनेक जल्लोष निघतात, त्यावेळेला मात्र प्रशासनाला चांगलं माहित आहे की यांना यांच्यापासून आम्हाला धोका आहे. बंधूंनो, बोलणं भरपूर आहे, जाता जाता इतकंच सांगणार आहे, आपल्याला आजही या देशामध्ये खुलेआम काही गोष्टी बोलण्याचं स्वातंत्र्य नाहीये. आपण म्हणतो घटनेनं आपल्याला अधिकार दिलाय, स्वातंत्र्य दिलाय बोलण्याचा, परंतु एक व्यक्तीला घटने एकटीला घटनेचा अधिकार आणि एकट्याला नाहीये.
श्रीमंत त्या श्रीमंत नारायण स्वामींनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याच्या विरोधात, तुमच्या माहितीपोटी सांगतो, त्या वक्तव्याच्या विरोधात त्या स्वामींना अटक व्हावी म्हणून महाराष्ट्रातील संभाजीनगर येथून एक आमदार उठतो आणि त्यांच्या सर्व धर्मियांना आव्हान करतो की चलो मुंबई म्हणून. आणि त्या ह्याच्यामध्ये त्या रॅलीमध्ये तिरंगा रॅलीमध्ये त्याला नाव दिलं गेलं, पण त्या रॅलीमध्ये तिरंगा कुठं दिसला का पहा तुम्ही. केवळ दोनच कलरचे ध्वज होते, एक पांढरा आणि एक हिरवा, आणि त्याच्यात अशोक चक्र. ही तिरंगा रॅली. आणि जात असताना तुमच्या माहितीपोटी सांगण्याचा हा उद्देश, कारण जात असताना तुम्ही कशा करता जाता, त्या स्वामीला अटक करा म्हणून. मग घोषणा काय देतात की सर तन से जुदा, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है, पंधरा मिनिट पंधरा मिनिट पंधरा मिनिट बोंबालताई. हा काय उद्योग आहे? आपल्याला खुलेआम चेतावणी देताय. आपण काय करावं? शिवछत्रपती परंपरा. भगवान श्रीकृष्णासमोर ज्या वेळेला अर्जुन नपुसकपणे येऊन खालती बसला युद्धाच्या मैदानावरती, हातातलं गांडीव धनुष्यबाण ठेवलं आणि भगवान श्रीकृष्णासमोर म्हणतोय की माधवा मी नाही लढणार. तर कशा करता लढू? तर माझ्यासमोर माझा पितामह भीष्म आहे, गुरु द्रोणाचार्य आहे, माझे शंभर भाऊ आहेत आणि त्यांच्यासमोर मी युद्ध करावं कशा करता? त्या सिंहासनाकरता नाही माधवा, मी युद्ध करणार नाही. त्यावेळेला त्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे अर्जुना उठ, हे गांडुत्व शंडुत्व सोड आणि उचलते धनुष, उठ, मी सांगतोय ना युद्ध कर. शेतातली कंस छाटावी तसं या हरामखोरांची मुंडकी छाट, उठ, ते उचल धनुष. याच भडव्यांनी तुझ्या पत्नीची साडी सोडण्याचा घिनौना अपराध केलाय आणि तू हे सर्व विसरलास का रे अर्जुना? उठ. तुम्हाला जाळून मारण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला विष घालून मारण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला पाण्यात बुडवून मारण्याचा प्रयत्न केला, आणि काय पाहिजे तुला? अरे थांबू नको, उचल शस्त्र आणि लाग कामाला. जगाचा मालक परमात्मा अर्जुनाला उपदेश करतोय की शस्त्र उचल आणि युद्ध कर. रणाविना स्वातंत्र्य कोणा मिळाले? गुरुजी येथे सांगतात की रणाविना स्वातंत्र्य कोणा मिळाले. सुरुवातीलाच आपण म्हटलं की धर्मासाठी झुंजावे, झुंजून अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. भाषणाबाजी बंद झाली. आता किती वेळ बोलणार, किती काळ बोलणार, किती वर्ष बोलणार? देशाच्या सीमा ह्या शस्त्राने आखले जातात. आपण लक्षात घेता शिवाजी महाराज, संभाजी महाराज या परंपरेशी एकरूप होऊन आपण जाग झालं पाहिजे. दोन मिनिटात माझं थांबवतो, अनेक राहिले सांगायचं, माझ्या पोटात टिकत नाही.
आपल्याला काय जात ते दादा, होय काय जात, वेळ झाला, जा. आपल्याला या देशात राहून आपल्या सर्वात टोकाचा टोकाचा शत्रू आहे पाकिस्तान, चीन, बांगलादेश. त्या भडव्यांचं आपल्या राष्ट्रात जरी नाव घेतलं तरी आपल्यावरती अनेक गुन्हे दाखल होतात, होतात की नाही? मग विचार करा, याच बेळगावमध्ये, बेळगाव शहरातील खडे बाजारामध्ये खलिस्तान देशाचा झेंडा फडकवला, एक दहशतवादी संघटनेचा देशाचा ध्वज फडकवला. प्रशासनानं सुद्धा काही ऍक्शन घेतली नाही. काय करावं? या देशाला संपवण्याकरता जी राष्ट्र उभं आहेत त्या देशांचे ध्वज फडकी या आपल्याच बेळगाव शहरात फडकली जातात. बंधूंनो, आपण जाग झालं पाहिजे. ही वेळ प्रत्येकाच्या दारात यायच्या अगोदर हे थांबलं पाहिजे. या थांबण्यासाठी आपण तात्पर्य झालं पाहिजे. नाहीतर आज परवा आठ दिवसापूर्वी बेंगलोरमध्ये घटना आली की फ्रीजमध्ये किती तुकडे, असे तुकडे वारंवार होणार, तुमची मुडकी छाटली जाणार, तुमचं काय नाही माझं काय. इथं थांबलेल्या प्रत्येकाचा नामशेष होणार एक लक्षात द्या. षंढतेच्या मार्गावर गेलो तर शिवाजी महाराज हे कर्तृत्व असं आहे, शौर्याचं आहे, पराक्रमाचं आहे, धाडसाचं आहे. आणि तेच राशी बाळगून आज त्या देवीच्या दारात आलोय. आ आई, आजपर्यंत वैयक्तिक स्वार्थापुढे तुझ्या दारात आलोय. आज वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून तुझ्या समोर पदर पसरून मागणं मागतोय की आई झालं, आजपर्यंत वैयक्तिक स्वार्थ सोडून तुझ्या समोर आलोय. देवा देशा धर्माकरता लढण्याकरता सामर्थ्य, युक्ती, बुद्धी, धाडस, शौर्य, पराक्रम, युक्ती दे, हे मागण्याकरता तुझ्या दारात आलोय आणि तू दे, जेणेकरून शिवाजी महाराजांच्या अपुऱ्या इच्छा पूर्ण करण्याकरता जी लढण्यासाठी बळ लागणार आहे ते बळ तू आम्हाला दे. हे मागणं मागायला आलो. बंधूंनो, दसऱ्याच्या दिवशी एक संकल्प आपण घ्यायची आहे. प्रत्येकापर्यंत ज्यांच्या कानावरती माझा आवाज पोचतोय, विजयादशमी हा सर्वात मोठा योग आहे. त्या आदिशक्तीनं, माता दुर्गेनं त्या महिषासुराचा वध केला आणि त्या असुरावरती विजय मिळवला. आणि प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून अधर्मावरती धर्माचं राज्य स्थापन केलं. आणि पांडवांनी तेरा वर्षाचा वनवास भोगून वनवासातून बाहेर आले. त्यावेळा त्या विजयदशमी दिवशी शस्त्र पुजवली. हा योग आहे. त्या योगाला अनुसरून ते डोळ्यासमोर ठेवून आपण जपलेल्या प्रत्येकांनी आपल्या इच्छेनुसार तन ना मनानं, फुल ना फुलानं, पाकळीनं, इच्छा शक्तीनं बत्तीस मन सुवर्ण सिंहासनाकरता निधी अर्पण करा. आणि तुम्ही करत असताना तुमच्या शेजार पाजाऱ्यांना, वाड्या वस्तीत गल्लीत सगळ्यांना सांगा की त्या दिवशी आपण सोनं घ्या आणि सोन्यासकं राहा म्हणतो ना, मग त्या रायगडाचं सोन्याचं सिंहासन निर्माण करताना आपल्या घामाचा कष्टाचा एक रुपया तरी त्या रायगडाच्या सिंहासनाकरता पोचण्याकरता आपण संकल्प उचलूया आणि त्या दिवशी आपला निधी अर्पण करूया. करणार नाहीतर राहू दे. हिरामणी का प्रत्येक वर्षी येत आहे, बोलू तर प्रमुख ऐकून जाऊया. सांगता समारोपला महाराष्ट्रातून वक्ते येतात, सांगता येतं, त्यातनं काहीतरी घेतलं पाहिजे त्यांनी. याचा काय उपयोग काय? इतिहासात तुमचं नाव राहणार नाही. एकशे शहाऐंशी राष्ट्रापैकी शहात्तर राष्ट्रांनी तुमच्या आमच्यावरती आक्रमण केलेत. काय त्या भडव्यांचं या भारतमातेनं काय खाल्लं माहित नाही. त्या शहात्तर भडव्यांनी या देशावरती आक्रमण केले. तुमच्या आमच्यावरती एक तो डाग आहे, ती शहात्तर राष्ट्र हुडकून हे प्रत्येकावरती हल्ला करून त्या राष्ट्रावरती जाऊन आपली चढाई करायची आहे आणि त्या मस्तकावरती हा पवन पवित्र भगवा ध्वज फडकवायचा आहे. गुरुजींनी सांगितल्याबरोबर हिंदवी स्वराज स्वातंत्र्य पदयात्रा आपण करतो, अशाच मोठ्या संख्येनं त्यातही सहभागी व्हा. कारण तुम्हाला सांगतो, या हिंदूंशी, या परंपरेशी, शिवाजी महाराजांशी आणि शिवाजी महाराज संभाजी महाराज परंपरेशी तिरंग्याचं ना देणं ना घेणं आहे. केवळ भगवा ध्वज त्या भारत मातेवरती तो आपल्याला खांद्यावरती पुन्हा द्यायचा आहे. याकरता आपल्याला फार म्हणजे फार परिश्रम करावा लागणार आहे. त्याकरता सज्ज होऊया. व्हाल. भगवान शंकर समोर आहेत तुमच्या, दोरा गळ्यात बांधून जातो आज. भरपूर झाला आता वर्षभर त्या जन्म दिलेल्या आहात हे बघून अभिमान वाटतोय, तुम्ही आहात, परंतु आजपासून निष्ठरपणानं निष्कंचपणानं भारत मातेशी एकरूप व्हा. थांबूया.